नमस्कार, मी Manisha Ingale Joshi. तुम्ही पाहत आहात एम न्यूज. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. यवतमाळ, परभणी आणि बारामतीमधील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. शिवसेना ठाकरे गटाचे दिग्गज विधानसभा संपर्क प्रमुख आणि यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी सभापती स्नेहल भाकरे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. तसंच यवतमाळ जिल्ह्यातील नेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबाराव राठोड, नेर तालुक्याचे शिवसेना ठाकरे गटाचे तालुका संघटक अनिल चव्हाण, अल्पसंख्याक आघाडीचे विधानसभा प्रमुख शेख मुश्ताक, तसेच नितीन बोकडे, तेजस काळे, हरिश्चंद्र रुपवणे, विठ्ठल शिंगारे, यादव राठोड, दिनेश भोयर, प्रफुल्ल साळुंखे असे स्थानिक पदाधिकारी आणि सरपंच यांनीही शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. तर परभणी जिल्ह्यातील पाथरी नगर पंचायतीचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट मुंजाजी ढाले पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब फुले, राष्ट्रवादी काँग्रेसचे मराठवाडा प्रचार प्रमुख हरिभक्त परायण सारंगधर महाराज, सोनपेठ तालुक्याचे उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख मधुकर निरपणे यांच्यासह पाथरी नगर परिषदेतील विश्वनाथ भाले पाटील, किरण भाले पाटील आणि हनीफ कुरेशी हे 3 नगरसेवक आणि अल्पसंख्याक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. राज्यातील महायुतीचे सरकार हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे. सत्तेमध्ये आल्यापासून घेतलेला प्रत्येक निर्णय हा सर्वसामान्य लोकांना दिलासा देण्यासाठी घेतलाय. राज्यातील लोकांना न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री बहीण योजनेसह अनेक योजना सुरू केल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय. या योजनांचा लाभ आपल्या भागातील जास्तीत जास्त लोकांना कसा मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन देखील मुख्यमंत्री शिंदेंनी केलंय. महायुती सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देणारे अनेक निर्णय शासनानं घेतलेत. पंतप्रधान किसान सन्मान योजनेमध्ये केंद्र आणि राज्य मिळून 12,000 रुपये आम्ही दिले. 1 रुपयात पीक विमा देणारे पहिले राज्य आपले आहे, असेही यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं. यावेळी मंत्री संजय राठोड, शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष सईद शेख हे देखील उपस्थित होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि हो, एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थेट बातमी, अचूक विश्लेषण, पाहत रहा एम न्यूज.